मालेगाव येथील सटाणा नाका परिसरातील वृंदावन नगर, जैन स्थानक, गाडिया भवनकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण असल्यामुळे तसेच सदर रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे परिसरातील नागरिक खूप त्रस्त झाले होते. म्हणून मोठ्या प्रमाणात प्रतिष्ठित व्यापारी व महिला पुरुषांनी ठिय्या आंदोलन रस्त्यावर करत रास्ता रोका केला होता. सदर आंदोलनाची मनपा अधिकारी सौ कुमावत मॅडम यांनी त्वरित दखल घेत अधिकारींसहित नागरिकांना कायदेशीर योग्य कारवाई करू असे आश्वासन दिले होते. तशी सविस्तर बातमी प्रबंधभूमीने त्यावेळी दाखवली होती. त्याप्रमाणे संबंधित अतिक्रमणधारकांना मुदत देऊन नोटीस दिलेली होती, परंतु फाजील अविश्वासामुळे अतिक्रमणधारकांनी मुदतीत अतिक्रमण न काढल्याने रहिवासींनी मनपाला प्रश्न विचारून धारेवर धरल्यामुळे मनपा अधिकारी उशिरा का होईना पण तेथे आले आणि कारवाईला सुरुवात केल्यामुळे नागरिकांना तूर्त तरी दिलासा मिळालेला आहे. कशी झाली ही कारवाई व यावेळी काय बोलले रहिवासी व माजी नगरसेवक मदनबापू गायकवाड, बघा सविस्तर फक्त प्रबंधभूमीवर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
सगळ्यांची प्रतिक्रिया नाही आहे, त्या हिशोबाने आपण हे होणार नाही. चाळीस वर्षापासून हो बापू, चाळीस वर्षापासून हे झालं नाही, हे आज झालेलं आहे. हे जसं चालू आहे तसं पूर्ण चालू द्या. मी कॉलनीच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांचं म्हणणं आहे जसं आता सुरुवात झाली आहे ती सुरुवात पूर्ण होऊ द्या.
आज श्री गणेश झालाय, आजच श्री गणेश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपण बघतोय हाच तो रोड आहे ज्या रोडाच्या संदर्भात आणि रस्त्याच्या संदर्भात इथल्या नागरिकांनी रहिवाशांनी तक्रार केली होती आणि ठिय्या आंदोलन केलेलं होतं. तशी बातमी प्रबंधभूमीने लावलेली होती आणि आता त्यांना मुदती दिल्यानंतर देखील अतिक्रमण काढलं नाही, म्हणून आज मालेगाव महानगरपालिकेचे अधिकारी इथे येऊन हे अतिक्रमण जेसीबीद्वारे काढतायत.
त्यांनी सांगितलं पण ते नाही म्हणतात.
या साईडला पण अतिक्रमण होतं, पण हे काढण्यात आलेलं आहे. आता या साईडचं हे जे अतिक्रमण आहे हे आता नगरपालिकाने ॲक्शन घेतलेली आहे.
बाकीचे चला रे.
बापू, हा वृंदावन चौकाकडे जैन स्थानककडे जाणारा रस्ता हा अरुंद रस्ता होता, अतिक्रमण होतं आणि हा रस्ता बरोबर नव्हता. यासाठी आपल्या सगळ्या रहिवाशांनी आंदोलन केलेलं होतं, ठिय्या आंदोलन केलेलं होतं. तशी बातमी आम्ही प्रबंधभूमीने लावलेली होती. त्याची दखल घेत महानगरपालिकेचे अधिकारी इथे आले होते, आपल्याला काय आश्वासन दिले होते. काय म्हणाल आपण आज जी कारवाई चालू आहे त्या संदर्भात आणि पुढील काय कारवाई होईल, काय आपण म्हणाल याबद्दल?
आज आमच्या पूर्ण वृंदावन कॉलनी आणि ओसिया नगर रहिवाशांना असं समजायचं की आज दिवाळी आमच्यासाठी, कारण बऱ्याच वर्षापासून हा रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात होता. काही कारणास्तव दोघं प्लॉट धारकांचे कोर्टात केसी चालू असल्यामुळे इतर पुढील काही कारवाई महापालिकेला किंवा आम्हाला रहिवाशांना करता येत नव्हती. पण सदरून या परिसरातील महिला भगिनी आणि सगळ्या रहिवाशांनी हा विषय इतका लावून धरला की शेवटी आज महापालिकेला ही अतिक्रमणाची कारवाई करण्यास भाग पडला आणि त्यांनी ही कारवाई आज चालू केलेली आहे.
अच्छा, तर बापू या संदर्भात त्यांनी अतिक्रमणधारकांना अगोदर नोटीसी दिलेल्या होत्या आणि मला असं कळतं की त्यांना चार वाजेपर्यंतची मुदत दिलेली होती, तरी देखील अतिक्रमणधारकांनी स्वतःहून काही अतिक्रमणं काढलेली नाहीत. काय म्हणाल आपण?
या अतिक्रमणाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या माध्यमातून महापालिकेच्या दखल घेतली. दखल घेतल्यानंतर महापालिकाने मोजणीचा जो काही फी असते पैसे, स्वतः महापालिकेने ते पैसे भरलेत आणि या दोघं प्लॉटांची मोजणी करून घेतली. आणि आजच्या चार दिवसापूर्वी जो आमचा काही जो रस्ता होता नऊ मीटरचा, त्याची मार्किंग महानगरपालिकेने सिटी सर्वेने आम्हाला करून दिली. आणि चार दिवसापूर्वी सगळे कॉलनीवाले आम्ही या दोघा प्लॉट धारकांना सांगितलं की अशा पद्धतीने आता ही मार्किंग झालेली आहे, तर तुम्ही स्वखर्चाने तुमचं हे अतिक्रमण तुम्ही काढून घ्या. पण संबंधित अतिक्रमण धारकांनी त्याला काही दुर दुराजा आम्हाला दिला नाही. पण मग शेवटी आज महापालिकेने आज ही तारीख दिलेली होती, आज आम्हाला वेळ दिलेली होती की दुपारून चार वाजेनंतर आपण ही कारवाईला सुरुवात करू आणि महापालिकेने माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार ही कारवाई आज चालू झाली.
आपण समाधानी आहात या कारवाईमुळे?
समाधानी सगळे आनंदी आहेत, आपण आनंदी आहेत ना सगळे, कारण ज्या परिस्थितीतून हे जनता इथे वावरत होती, जात होती, काय त्यांचे हाल झाले असतील ते त्यांच्या जीवाला माहिती. नगरसेवक म्हणून मलाही भरपूर शिव्या दिल्या असतील त्यांनी, पण माझा नाईलाज होता, त्यावेळेस मी काही करू शकत नव्हतो. शेवटी त्यांचा कोर्ट मॅटर जे होतं ते मिटलं आणि आम्ही हे पुढच्या कारवाईला सुरुवात केली. आणि त्या कारवाईमध्ये आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळेजण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पूर्णपणे यशस्वी झालो. खूप अडचणी आल्यात, राजकीय प्रेशर आला, अधिकाऱ्यांवर दबाव आला, पण या कुठल्याच गोष्टींना अधिकारी आणि आम्ही सगळे रहिवासी आणि वार्डाचा नगरसेवक म्हणून आम्ही एका कोणत्या गोष्टीला काही कोणाला घाबरलो नाही. जे आम्हाला जी कारवाई करून घ्यायची होती आम्ही संबंधित आयुक्तांकडनं आणि नगररचना विभागाकडनं ही कारवाई आम्ही करून घेतली.
आ, बापू, अतिक्रमणची कारवाई आपण करून घेतली. अतिक्रमणची कारवाईला आता सुरुवात झाली आहे आणि आता ते पूर्णपणे ज्या वेळेला होईल त्यावेळेला ते बघणं आपल्याला महत्त्वाचं ठरेल. परंतु त्यानंतर देखील या रस्त्याची जर आपण अवस्था बघितली तर या रस्त्याची अवस्था देखील अत्यंत खराब अशी अवस्था आहे. आता अतिक्रमण काढल्यानंतर पुढील जो रस्ता आहे त्या संदर्भात तो होईल का परत व्यवस्थित सगळा?
शंभर टक्के हे अतिक्रमण पूर्णपणे आता दोन दिवसात आम्ही व्यवस्थित करू. आणि गणपती बाप्पा विसर्जनानंतर माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला त्या आंदोलनाच्या वेळी शब्द दिलेला आहे, कारण आता आम्ही प्रशासक आहे, प्रशासक असल्यामुळे आम्ही त्यांचा शब्द घेतला आहे आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे, तात्काळ रस्त्याचं काम ते आम्हाला करून देणार आहेत.
हां, लवकरात लवकर.
आणि लवकरात लवकर आम्ही स्वतः रहिवासी आणि आम्ही मी वैयक्तिक आम्ही पाठपुरावा करून ते काम रस्त्याचं काम लवकरात लवकर करून घेऊ.
खूपच छान. म्हणजे आता आपण जो आंदोलन केलं, जे ठिय्या आंदोलन केलं होतं आपण इथल्या रहिवाशांना घेऊन, आणि त्याला आज यश मिळाल्याचं दिसतंय.
महावीर आला का ये
आता खऱ्या अर्थाने संपूर्ण रश आणि ज्या वेळेला अतिक्रमण आणि रस्ता हे दोन्ही व्यवस्थितशीर पूर्ण होईल त्यावेळेला, आणि दिव्याची मागणी जी होती आपली ती पण जर पूर्ण होईल तर आप
साहेब, सगळ्यात महत्त्वाचा विषय फक्त अतिक्रमणाचा होता, कारण हा रस्त्याची जी परिस्थिती होती म्हणजे रस्त्यावरून पायी जावायला सुद्धा आपल्याला कसं तरी होत होतं. सगळ्यात मोठी आज जी कारवाई झाली आहे ना, हे लाईट लावणं, रस्ता वगैरे करणं, हे आता आमच्या आमच्या हातातले काम आहेत, छोटे काम आहेत आणि ते लवकरात लवकर करून घेऊ. आणि हे फक्त एकटा माझ्या पाठपुराव्याने झालेलं नाही, ही जी सगळी ते तरुण मंडळी जी उभी आहे इथे पूर्ण कॉलनी पूर्ण कॉलनीने नगर यांनी जो पाठपुरावा केला असेल, आयुक्तांकडे जाऊन बसणं, सिटी सर्वेला जाऊन बसणं, मी नावाला आहे फक्त नगरसेवक म्हणून निमित्त आहे,
पूर्ण कॉलनी, वृंदावन कॉलनी आणि ओशिया नगर. आणि मेन म्हणजे लेडीजचा सहभाग फार मोठा आहे.
हो ठीक आहे. नाही आपल्या बरोबर आहेत महावीरजी, काय म्हणाल आपण?
सगळ्यांच्या मदतीने ही काम.
आपण त्यावेळेला मोठे म्हणजे पुढाकार घेऊन बापूंना सोबत घेऊन सगळ्या नगरसेवकांना सोबत, आपल्या न, न, आपल्या रहिवाशांना सोबत घेऊन आणि महिला वर्ग हा जो आहे अत्यंत या माया भगिनी आज आपण बघतो की महालक्ष्म्या बसल्या आहेत आणि आज या महालक्ष्म्या तुमच्यासाठी अतिक्रमण तोडून नवीन रस्ता आणतोय, हे एक आनंदाची गोष्ट आहे. महावीरजी, काय म्हणाल आपण या आपण महानगरपालिकेच्या या कारवाईवर आपण समाधानी आहात का?
सगळ्यात पहिले म्हणजे गणपतीचं आता हे आहे, सगळ्यात पहिले तुम्ही सर्व गणपती बाप्पा मोरया. सगळ्यात आनंदाची बात आहे आज आमच्यासाठी. ओसिया नगर व वृंदावन कॉलनी ही सगळ्यात आनंदाची बात आहे. आमचे गुरु महाराज येणे, रात्री लेडीज जाते, जायला जागा नव्हती. आज त्यामध्ये आमचं लगेच महानगरपालिकेने जे बी आज कठोर कारवाई केली आणि एकदम बरोबर कारवाई केली, महानगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
ठीक. आता रस्ता आणि दिवा या गोष्टी दोन्ही गोष्टी पण परिपूर्ण झाल्या पाहिजे, पुढील मागणी.
आता रस्ता आणि लाईट बाकीची व्यवस्था ही पण लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
ओके, खूप खूप धन्यवाद.
काय
मंगल मूर्ती आम्ही फार खुश आहोत.
आपलं काय नाव आणि काय म्हणाल आपण?
मी जया बंग आणि सत्याचा विजय होतो. आम्ही फार मेहनत केली आणि स- शेवटी सगळं काही गोड झालं. आता याच्या पुढे रस्ता बनवून भेटावा ही आमची नम्र विनंती.
मी बघितलं की तुमच्या माया भगिनींसाठी सुद्धा आपल्या नगरपालिकेच्या कुमावत मॅडम इथे प्रेग्नंट असताना देखील ते आले आणि त्यांनी तुमच्या या आंदोलनाची त्यांनी दखल घेतली आणि तुम्हाला जे आश्वासन दिलं होतं आणि तुम्ही त्यांना त्या दिवशी एक शब्द बोलला होता की महिला ही कधी खोटं बोलत नाही, जी जसं बोलते तसं वाग
खोटं बोलत नाही. त्यांनी ते करून दाखवलं म्हणून कुमावत मॅडमच्या आम्ही अ, वृंदावन नगरच्या सगळ्या महिलांच्या तर्फून आम्ही धन्यवाद म्हणतो आणि त्यांना गोड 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 शुभेच्छा देतो.
आपण या कारवाईने समाधानी आहात आता?
फार.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.